सोलापूर 2500 रुपये. शेतकरी मित्रांनो नमस्कार, सुरू करूया व्हिडिओला. आजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ पूर्ण बघा. आपण सर्व बाजार समिती घेतल्या, तुम्ही कमेंट केलेल्या.
सोलापूरच्या मार्केट यार्डमध्ये कांद्याच्या दरात वाढ झाली आहे. 8 ते 10 रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता 25 रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल असं मत या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी.
लासलगाव विंचूर आवक 10,000, किमान दर 700 रुपये, कमाल दर 2016, सर्वसाधारण दर 1700. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. बाजार समिती घेतल्या खूप. नाशिक उन्हाळी कांदा आवक 5405, किमान दर 800 रुपये, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 51 रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी आवक 10, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1500 रुपये. शेतकरी मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती दुसरे व्हिडिओ टाकत असतो, शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व रोजचे कांदा बाजार भाव. तर तुम्हाला रोजचे कांदा बाजार भाव व्हिडिओ बघायचे असतील व दुसरेही बघायचे असतील, जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. आता बघूया पुढे. जळगाव आवक 1000, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1130 रुपये. त्यानंतर सोलापूर आवक 15,814, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1300 रुपये. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बारामती किमान दर 300, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1300 रुपये. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. छत्रपती संभाजीनगर आवक 1400, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1000 रुपये. शेतकरी मित्रांनो जालना आवक 1000, किमान दर 250, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 800 रुपये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. रोजचे कांदा बाजार भाव, शेती संबंधित कुठलेही व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा.